आंबेवाडी येथे अनोखा भात लावणी महोत्सव. बच्चे कंपनीला दिले प्रगत शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी भात लावणीचे धडे. भात शेती टिकली पाहिजे या उद्देशाने रोहा तालुक्यातील आंबेवाडी येथील प्रगत शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी आंबेवाडी येथे रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी शाळेच्या सुट्टीत बच्चे कंपनीचा अनोखा भात लावणी महोत्सव घेऊन बच्चे कंपनीला भात लावणीचे धडे दिले. आधुनिक काळात तरुण वर्ग नोकरी व्यवसायाकडे वळले असून त्यांनी शेतीकडे पाठ फिरवली असल्याचे दिसून येत आहे. असे असले तरी भारत हा कृषीप्रधान देश आहे. तो मुख्यतः फक्त दोन लोकांवर अवलंबून आहे. एक म्हणजे शेतकरी व दुसरे म्हणजे सीमेवर रक्षण करणारा सैनिक. म्हणून आपण जय जवान जय किसान अशी घोषणा देत असतो. परंतु हीच शेती टिकवून ठेवायची असेल तर तरुण वर्गाने शेतीकडे वळले पाहिजे. या उद्देशाने प्रगत शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांच्याकडून बच्चे कंपनीसाठी भात लावणी महोत्सव घेण्यात आला. यावेळी भात शेतीसाठी लागणारे अवजारे फावडा, कुदळ, घमेल, विळा, खुरपा, दातेरे यांची माहिती चंद्रकांत लोखंडे यांनी मुलांना करून दिली. कोरोना महामारीत अनेकांच्या नोकऱ्या गेल्यानंतर जगाला कळले की शेती व शेतकरी किती महत्त्वाचे आहेत. इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे या अनुषंगाने भात शेतीची आवड निर्माण करून देणे गरजेचे आहे. याशिवाय भात पिकांबरोबर वांगी, टोमॅटो, भेंडी, मिरची, गवार, भोपळा व पालेभाजी यांचे पीक घेऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतोच, परंतु या व्यवसायातून पैसेही कमवता येतात असे मुलांना सांगण्यात आले. मोठ्या उत्साही वातावरणात लावणी महोत्सव पार पडला.
हा हा बरोबर. याला काय बोलतात? हा, बरोबर. याला काय बोलता? आणि हे काय? विळा नाही, हा खुरपा आहे. दोन्ही साईडला त्याला धार आहे. गवत काढायला दोन्ही साईडने आहे त्याला धार. गवत कापून परत दोन्ही साईडने काढतो. हा खुरपणी होत त्याची. हे काय? हे काय? बरं, हे काय? कोणालाच नाही. हं? हा दातेरे विळा आहे. गवत काढण्यासाठी दोन वाफ्यांच्या मधला गवत काढण्यासाठी असतो. आपल्याकडे कोकणात कमी वापरतात. त्याच्यात आम्ही आता भाजीचे रोपं करतो त्यासाठी वापरलं जातो. आहेत ना, मग तुला नाव माहित नाही? गावाला असेल.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कळमकर, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.